बरोबर आहे. हाय काय हाय का बाप खंडीराया.
तर मित्रांनो, पाथर्डीवरनं पंढरपूरकडे जात असताना अचानक हायवेच्या कडेला एक आजोबा दिसले आणि आजोबा दिसलेच तर काय, ते पूर्ण तुळजापूरच्या आईचा फोटो आहे आणि ते तुळजापूरच्या आईसोबत काय तर संभाषण करत आहे आणि दोन चार खंडोरायाची वाहन त्यांच्या जवळ आहेत आणि ते काय तर त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतात. पण एवढ्या सगळ्या गर्दीत आमचं लक्ष त्यांच्याकडे गेलं आणि लक्ष त्यांच्याकडे गेल्यानंतर आम्ही आम्ही स्वतःला थांबवू शकलो नाही त्यांची मदत.
छत्रपती शिवछत्रपती उभा आहे म्हणा. हे आपलं काय चालू
तर अशा प्रकारे त्यांच्याला आम्ही बघितलं आणि त्यांना आम्ही बघितल्यानंतर स्वतःला आम्ही आवरू शकलो नाही त्यांची मदत करण्यापासून, कारण की त्यांच्याजवळ आई तुळजा भवानीचा फोटो आहे आणि आई तुळजा भवानीसोबत ते काय तर संभाषण करत होते आणि खंडोरायाचे वाहन त्यांच्या जवळ त्यांना प्रणाम करण्याचा प्रयत्न करत होते. तर हे आमच्यासाठी चमत्कारापेक्षा काय वेगळं ठरलं नाही, तर साक्षात चमत्काराचा विषय वाटला. त्यामुळे आम्ही त्यांच्या जवळ आलो, त्यांना मदत करण्याची इच्छा झाली, त्यांच्याशी नक्कीच संभाषण साधू, काय विषय आहे नक्कीच जाणून घेऊ. पण एक विषय आणि एक खेद नक्कीच व्यक्त करतो मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रात मनोरुग्णासाठी आश्रम अजून झालेला नाहीये. आकांतापासून प्रयत्न करतोय की मनोरुग्णासाठी रोडवर बेवारस अवस्थेत जगणाऱ्या मनोरुग्णासाठी आपल्याला आश्रम करायचा आहे. ते आश्रम होण्यासाठी आपल्या मदतीची खूप मोठी गरज आहे. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जावा आणि आश्रम होण्यासाठी यथाशक्ती मदत करा. तर नक्कीच आपण आजोबाला मदत करणार आहोत आणि पूर्ण व्हिडिओ बघा. चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आजोबाशी संभाषण साधूया.
बस धन्यवाद. एक नंबर अवतार झाला आपला देवाचा. विषय घ्या म्हातारा मालक आहे का आपला अवतार चालला आहे राजे. आज मिलिटरी आता आपण झाले, आज प्रसन्न झालं. शोभा जॉन रूपात आणला मी. माझी आहे स्वतःची वाडा भरती का मला काय आहे स्वतः स्वतः तुकाराम महाराज आहे. बस.
आजोबा खाऊन घ्या तुम्ही, खाऊन घ्या तुम्ही, खाऊन घ्या पहिलं.
हा
जेवण करा तुम्ही,
हातामध्ये घेऊ हात का?
जेवण करा म्हणलं तुम्ही पहिलं, करून घ्या तुमचं जेवण.
हा म्हणजे हा याच्यामध्ये जाते.
काय करायला लागलाय?
ए आई ना निरूप सांगते आई ते आहे ना इकडे बघा, आई इथं आहे.
हा.
हे आहे का? एक दोन तीन. हे बारामतीत हालायला लागली म्हणली बारामतीतनं कळा. दिला पाय हवा, दिला पाय इकडे दाबा, दिला पाय. ह्याच्यामध्ये ज्ञान आहे, बरोबर आहे. आहे का आई? आहे का बाप खंडीराया? एक दोन तीन. दिला मुका म्हणजे आई ह्याच्यामध्ये दिला पाय हवा, दिला पाय आता म्हणलो दिला का? ह्याच्यामध्ये ज्ञान आहे. आलो का? इकडे आता वेळी कुठं आला? इथं आला का? ह्याच्यामध्ये बाप आहे खंडेराया, नाही का? बरोबर आहे का? मग हे वरती बघा, वरती का? हवा इथं हवा झोपला. दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा चौदा पंधरा सोळा. बघा इकडे आधी दहा मिनिटात. हा हे बघा, मागणं घ्या, मागणं घ्या, चौकुंड घ्या. हा आहे आहे आई आहे. इकडे बघा, आता हे चौटलं मी हा ह्याच्यामधलं प्राप्त ज्ञान आहे मला. कशामधलं? ह्याच्यामधलं, बरोबर आहे. हा म्हणून हे ज्ञान आहे, लक्षात ठेवा. हे आहे का? हा हे घ्या, ठेवा इथं आहे, ठेवा. आता काय झोपली? झोप. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा. तेरा जणी स्वतः देव्या माझ्या सोबत आहेत. तेरा जणी, तेरा देवा सोबत आहेत माझ्या. ही देव्या इथं निघणार आहेत रस्ते इकडं. दिवस उगायला नाही देव्या निघल्या तर आहे सुट्टी नाही शिवल्याला. शिवछत्रपती म्हणायचं, मग उत्पत्ती. आपण असं नाही, लाल दिवस गाडी बाबा हे पट्टा आमचा उन्हाला कुठं एक मिसेस आणून टाकली म्हणली, पहिले जळली होती. आदल्या जन्मी विठ्ठल सकाळी साखर कारखाना वेणूनगर, त्यातला आमचा चार्ज आहे. कुठला? विठ्ठल सकाळी साखर कारखाना वेणूनगर, त्यातला चार्ज.
फ्लॅश बंद.
दोन मिनिट.
भीमराव, माझं पहिलं नाव सांगतो, भीमराव पवार.
बर.
तीन नाव सांगता. दुसरं नाव भीमराव महादेव पवार, तीस हा भीमराव महादेव पाटील पवार.
बर. बर बर.
आणि तिसरं नाव भीमराव महादेव पाटील.
गाव कुठलं तुमचं?
सांगतो, पापर पाली जेजुरी.
हा. बर.
स सांगतो हा, माझ्या देवाचं गाव सांगतो की, पापर पाली जेजुरी, जन्मगोळी खेडभोसे, पंढरपूर तालुका, जिल्हा सोलापूर.
जे तुमचं स्वतःचं गाव कुठलं? इथलंच आहे का तुम्ही?
हा आहे की खेडभोशाला माझा भाऊ आहे.
तुमचे नातेवाईक वगैरे कुठे कुठं आहेत? खेडबोस.
होय.
आई वडील कोण?
हा, वडील वारलेत, आहे आहे.
बायको मुलं
बायको वारली, चार मुल, ते चार मुली आहेत.
कुठं आहेत?
हा, मुली चिंचोली, वामनराव माने चिंचोली वाठारमध्ये थोरली मुलगी आहे.
बर. हा. बर. हा.
दुसरी मुलगी लोणीमध्ये आहे, बबनदादा शिंदे वामनराव बबनदादा ह्याच्या गावामध्ये आहे.
हा. बर.
एक हे आहे हे काय सांग सांगते म्हणजे हा हा
मग तुम्हाला एकदम एवढ्या मुली आहेत, घर आहे, मग तुम्ही बेवारस अवस्थेत रोडला का राहताय?
बेवारस नाही, हे माझा अवतार एक खंडेरायचा, कळलं तुम्हाला?
मग बर हा बर बर
मी कोरोना निघाला यायचा, कोरोना कोरोनापासून मी असं फिरतोय. मी काय झालं, तुळजापूरला चालवतो बाबा, कुठं नवरत्नात, नवरत्नात आठव्या माळाला गेलतो.
बर बर बर
आठव्या माळाला गेल्यावर बुलेट आली, बुलेट एक हिरवी, तेव्हा तिघ जण होती अशी एकमेकाला धरून, त्यांनी मला तिथं उडवलं.
बर बर
तिथं उडवलं, तुमच्यासाठी मला ऍडमिट केलं कुठं सोलापूरला.
बर.
माझं पापरगाव इथंच आहे, की माझं सगळं माझा भाव आहे.
तुमचे मुली तुम्हाला हुडकायला आले नाहीत का इकडे?
हुडकायला म्हणजे कसं झालं की त्यांचा फोन नंबर होता का, फोन नंबर तिथं मला उडवलं का, अंगठ्या बाजूला आहे, सगळं सांगतो रिस्तर.
हा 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 बर
हे उडवल्यानंतर पिशवी, आता ही पिशवी माझ्या हातातली उडून गेली.
बर बर
माझ्या मागे एक माणूस उडवला आणि मला उडवलं मोहर. मग मला तुमच्यासारख्याने ऍडमिट केलं.
बर सगळं मान्य आहे, तुम्ही घरी का जात नाही?
हा घरी चाललोय आता, ही आजचा मुकाम आहे, आता चालू जळवलीला, जळवली गोटी.
कधी? हा बर
म्हणजे आता इथं काय राहिलो, इथनं आलो करकमधनं, इथं थांबलो.
बर हा
आपल्याला ओम नमः शिवाय नाद आहे, आपल्या आईचा नाद आहे.
बर
मग आपल्याला आई सांगते, आपल्याला ह्याचं प्राप्त ज्ञान आहे.
बर. काय सांगते?
हे सांगते मी इथं आली तिथं आली, यांत्रिक ज्ञान आहे आपल्याला.
बर बर
कारण का की आपण ऑपरेशन केलं नाही आईचं, पाय मोडलेला माझा, जाऊ तो एक मिनिट, नाही नाही जाऊ थांबा, म्हणजे तुमच्या डोक्यात येईल हे मोडलेला आपण ऑपरेशन केलं नाही याचं.
बर. ना असू दे, राहू दे राहू दे.
म्हणजे हा जाऊ तुम्हाला, जाऊ एक मिनिट, म्हणजे त्यांचा बी कळेल ना.
ऑपरेशन केलं नाही, मग घरी जायचं नाही का तुम्हाला? घरी जायचं नाही का तुम्हाला?
जायचंय थांबा, घरी जाणार आहे उद्या, इथनं जवळ जायचं, जवळ माझी सासरवाडी आहे भाऊ.
कधी जाणार घरी? बर, मग इकडं जायचं म्हणताय तुम्ही,
हा सासरवाडीला जायचं मला, सासरवाडीला जायचं, सासरवाडी सगळं जाऊन फिरून
जेजुरीला काय काम आहे?
जेजुरीला का माझ्या आई वडील आहे की हा ए तिथं का हिलाच बारबाय म्हणायचं.
हा कुठं कोण आहे? हा आई वडील भाऊ आहे जेजुरीला.
हा नाही भाव आहे, म्हणजे आमचा गुरुचाल आहे. हा जेजुरी हिलाच बारबाय म्हणायचं, निलेश बारबाय.
बर
व ते निलेश बारबाय कुठं राहतं?
हा
वरच्या कडाला, कडेपाटाला.
बर, मग आता जेजुरीला जाणार आहे का आता?
नाही ना आता नाही हो, आता उद्या इथनं जळून जाणार.
मग बर
सांगतो तुम्हाला, आता इथं बसलो या.
बर, असं दोन मिनिटं आहे का?
हा थांबा, ही बघू ते चेकिंग करू त्यांना.
इकडं बघा. बर, काय दाखवणार बघू तुम्ही?
नाही थांबा की कसं झालं बघू द्या. घे जात टाकऱ्या इथं माझ्याकडे आहे नाही सगळा, तुम्हाला काय पाहिजे जावतो दादा. ती पत्रिका काढून काढा हो, पत्रिका काढा. हा बोलतोय मला आता.
बरं दाखवतो ते दाखवा.
हा सगळं जाऊ, थांबा, पत्रिका काढा दादा हो. हा हा मला उडवलेलं आहे, मला उडवलंय.
हा
आता कवा नवरत्नात असलं हाट घेऊन आलोय मी फक्त आईसाठी.
चालता येत नाही तुम्हाला?
कवा उडवलंय मला नवरत्नात, असले आईसाठी, ह्या आईसाठी मी असं हाट घेऊन आले.
बर
मग ती म्हणते चल चल, मी खालना आली, चल खालना आली.
बर, असं म्हणते काय?
हा आई बोलती मला.
बर हा
मी असला हाट घेऊन आलेलो आहे. कुठनं? सोलापूर दवाखान्याचा. त्यातलं फोटो फोन नंबर पाहिजे असेल तर मागून घ्या.
बरं, आता दोन मिनिटं आहे का? आम्ही तुम्हाला बघितलं, तुम्ही फोटोशी काय तर संभाषण करत होता, आईच्या फोटोशी काय तर बोलत होता, हे काय विषय आहे?
हा हा होय होय हा ही विषय म्हणजे तुम्हाला सांगतो, मी खंडेरायाचा भक्त आहे भाया.
हा
अहो माझी फेरी राहिली हो राजे.
कुठं जाणार आहे फेरी करा तुम्ही?
आता मी कधी जाणार सांगताय का, माझं इथं पाली जेजुरी पापरगाव सांगतो, मला फक्त जवळ जायचं आहे.
हम्म. बरं आता बघा, तुम्हाला कुठं जायचंय जावा. बरं जावा. ऐका मी काय म्हणतोय बघा, अं, तुमचे कपडे घाण आहेत, हा केस वाढलेत, दाढी वाढली, तर तुम्ही ह्या अवस्थेत घाण अवस्थेत राहिला तर तुम्ही आजारी पडताल.
हा हो हो होय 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 बर होय होय हा
बरोबर आहे का? ऐका दोन मिनिट.
बरोबर, हा ऐकून हो तुमचं ऐकतो.
मग तुम्ही आजारी न पडावं ह्यासाठी आपण तुमची दाढी कटिंग करू, तुम्हाला दुसरे कपडे देतो चांगले
हो कपडे घेऊन या, दाढी कटिंग करू, मला कलप फिलप करा, आनंदात तुमच्या आश्रमात जातो.
देतो की देतो देतो सगळं.
कर भाई ती चाल,
बर सगळं ऐका, दोन मिनिटं ऐका. तर तुम्हाला मदतीची गरज.
मी शिवाय तुमचं चांगलं करण्यासाठी आलोय.
हा ऐक.
कपडे द्या, माझे केस काढा, मी केस घेऊन जातो.
तर मित्रांनो
कलप करा तुमच्या नावासाठी बस.
ते देवाचे भक्त आहेत आणि ते देवाच्या श्रद्धेत तल्लीन आहेत, तर आपण त्यात जास्त काय हात घालणार नाही.
हा
तर त्यांना माणुसकीच्या मदतीची गरज आहे. तर आपलं जे बिरुद वाक्य आहे की माणूस म्हणून एक हात मदतीचा, या माध्यमातून त्यांना दाढी कटिंग आणि नवीन कपडे देण्याची गरज आहे.
हात पण नाही, मला द्यायचं नाही, शिवबाला द्यायचा.
तर पूर्ण महाराष्ट्रात बेघर बेवारस आणि मनोरुग्णासाठी आश्रम नाहीये, त्यासाठी आपण त्याला आधार देऊ शकत नाही, पण त्यांना मदत आपण नक्कीच करू शकतो. तर शंभर टक्के आपण त्यांना मदत करू.
अहो माझा पोरगा कुठे खेड
खेडपोश म्हणते मग हाय इथले
भाषेत.
आणि हाय असू दे, डोकं पुढे करा आजोबा, हो आजोबा डोकं पुढे करा.
ना सोन्याचा रस्ता आहे, कळलं का? शिवसेना काढली त्याला सोन्याचा रस्ता आहे.
अहो असू दे, ते लय मोठा विषय आपला.
ज्याला देव म्हणा जाण्यास देव.
खाली बघा.
हो
अहो, काय झाले
तसलं नाही काढायची, कठीण का कलप करायचा आहे.
मग काय करायचे? कसला कलर? अहो ही तुमच्या केसात घाण आहे, दोन मिनिटं ऐका तुम्ही.
एक मिनिट आहे का, एक मिनिट आहे का? तसं नाही, तसं नाही. हा हे तसली मशीन नाही लावायची.
मग कसले?
एक मिनिट सांगतो.
बर,
हा हे आपल्याला काय करायचं आहे, कठीण करायची कशी, कलप करायचा आहे.
अहो तुमच्या केसात जटा तयार झाले त्या, मी सांगतो ते ऐका.
हो
घाण आहेत केस, दोन मिनिटं ऐका.
एक मिनिट आहे का?
हा अहो दोन मिनिटं ऐका.
चला चला,
बरं कपडे बदलो.
तसं नाही चालत. आपल्याला कसं आहे माहिती आहे का, आपल्याला कठीण कशी करायची आहे मशीन म्हणा, म्हणजे कठीण ना कलप मारा.
हा हा बर बर नवा कटिंग.
हा नाही नाही, हे का माझं जावळायचं, जावळायची शपथ आहे माझी.
बर बर
तुम्हाला एक जर करायचं असलं तर करा, बरोबर.
नको करायला.
फक्त मला एक करायचं आहे, मी शिवाजी राजा आहे हो.
अहो लय घाण चालतं, करू घे. असं नाही, मिशा ठेवू घे आपण, मिशी ठेवू घे.
म्हातारबा मालिका बघितलं, मालिका मालिकातला मी आहे. मला डबल रूप आहे, डबल अवतार आहे.
बर
बच्चनचा बाप आहे मी, मिथूनचा बाप आहे. कळलं तुम्हाला? हल्ला बच्चन मिथून हल्ला दिवस मला इथं बसतो ना, इथं बाबा मला बसतो ना आई ग मला काय हल्ली आहे, हल्ली आहे, हल्ली आहे, हल्ली आहे, हल्ली आहे.
बर कपडे देऊ, असं असं ठेवू.
इथं आहे मी जात आणि Tuljapur ना चालवत खालनं. कळलं तुम्हाला? समजतं मी काय बोलतो ते? मी स्वतः शिवल्या येड्यानो.
कटिंग नको म्हणताय अजिबात नाही.
हा कपड्या नाही.
बर कपडे देतो.
हा
हा पण लय केस घाण झालते म्हणून म्हणलो.
नाही कठीण आपली का करायची नाही, आपलं जावळ आहे मुलाचं, मुलगा येणार आहे माझा, तिकडे आहे पंजाबला आहे, पंजाबनं मुलगा येणार आहे.
हा बर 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 हा
मी फेरी करून आलो सगळ्या भारताची, म्हणजे मी देव कुठलं गेलं बा, पाली जेजुरी मनसोळी आहे का, बाळूमामा आदमापूर याडा याडा आहे, सगळे देव करून आलेलो आहे.
करू करूया कटिंग राव. हा
मी काढून देईन का मी?
तर तू नको कटिंग नको का?
कठीण नाही, फक्त कपडे द्या. कठीण पिठीत असं काय नको.
अवघड. तर मित्रांनो बसा बसा तिथंच बसा, दोन मिनिटं कपडे बदलू.
हा हो इथून बसतो
मित्रांनो कटिंग करायला ते विरोध करत आहे.
हा ना, कपडे पांढरे कपडे बिपडे आणा, आणा काय आणा ते आणा.
ते म्हणतात की माझं नवस आहे आणि माझं काय आहे ते काय आपल्या डोक्याच्या वरनं जाणारा विषय आहे, त्यामुळं कटिंग करायला शंभर टक्के विरोध आहे.
कठीण करायला माझा जावळ आहे गेला बाया, जावळ माझी
आणि अपंग असल्यामुळं आपण जोर जबरदस्ती नाही करणार.
रामाचं रामाचं
कपडे घाण झालेत नक्कीच कपडे बदलू आणि जेवायची वगैरे सोय करू.
रामाने म्हणा रामा श्रीरामाच रामाने म्हणा कोण घेत नाही.
शंभर टक्के मनोरुग्ण आहे, राहायची सोय आपण करू शकत नाही, याची खेद आहे.
पाठव त्याला.
तर चला नक्की त्यांच्या मनानुसार वागू, कपडे तर त्यांच्या नक्कीच बदलू.
काय पाहिजे मला? आई पाहिजे काय पाहिजे? आईचं तेवढं काय करतो नाही का?
काय अवघड आहे कटिंग करायचा विषय अवघड झालेला आहे.
होय, आईचं माझ्या बघा ना, तुम्ही म्हणला असं तसं कुठला विषय नका माझा काय तुम्हाला मारते की पोरं हा, तर काय विषय उतरण्याचा आहे माझा.
कटिंग करायला जे नकोच म्हणते ती. कपडे बदलू नक्कीच मदत करू.
हे करत माय करत जाळून टाकेल एका मिनिटात.
काय उपयोग नाही, बोलण्याचा अर्थ नाही आता.
नाही नाही, इथं इथंच नाही नाही, इथं द्यायचं नाही तर ते बंद कर.
माणसं बघून ती काढा याच्यानं तोंड बिंड पुसू आपण. हा तोंड पुसू याच्यानं घाण झाली तोंड. चेहरा पुसा आहे कापड. हा
बरं पुसा विचारा पुसा. हा, काय तुम्हाला तसलं घ्यायची न्या, पण पाचशे ते काय काढायचं करू नका.
बरं असू दे, काय नको बस.
हा, हे डॉक्टर लोकांनी काय सांगलं तरी करून न्या.
बर
मला सजा म्हणजे सजा आई म्हणत पाहिलेला मी संजय गांधी सगळ्या भारतात करून गांधी
बर असू दे, बघू. हा भाऊ काढाय कापड ती दुसरं झालं की आता.
कपड्या नाही इकडं दंड नाही काय
हाय की काय? हा
एक मिनिट एवढं बांधतो नाही दुसरं बांधतो ही मला बांधायचं एक मिनिट.
ते दुसरं बांधू आपण, राहू दे. बर बर
म्हणजे आलं कळतं, म्हणजे दादाला कळलं पाहिजे काय कोण काय करायचं, बाबाला कळलं पाहिजे ना. दोन आहे माझ्या एक आणि फक्त गरीब पोरांची वर केली. कळलं?
आहे का?
खंडराचं फक्त सांगताय का तुम्हाला? अवतार आपला देवाचा आजचा अवतार आई वरती करताय का? हा चला आजच एक दगडवर येणार आलो दादा, आलो आलो आधीच तुम्ही तुमच्या नावावर आहे.
जमा उभारता येत नाही काय?
हा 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 येतो ये थांबा एक मिनिट.
उभारता येत नाही काय? उभा राहा
हा जरा जरा मला मोडलेला आहे बाबा, मोडला आहे पूर्ण कट दा सोडून धावलंय मी आत्ता बांधलाय.
धर तुम्ही मोडलंय पाहिजे. तुम्ही शांत उभा राहा, मी घालतो. हा
ते काय झालं Tuljapur जाताना झालं रे.
थांबा थांब, मी लावतो, तुम्ही शांत उभा राहा. काय होतं मग असले कपडे घातले ना थंडी वाजत नाही, बरोबर आहे ना?
हा हा हा
लाव तुम्ही काय तुम्ही निवांत उभा सगळे लावू.
नाही नाही मी लावतो आजीचे का उद्याचे आयचा आहे ती स्वतः कळलं तुम्हाला? काय आहे खाली?
बरं असं ऐका दोन मिनिटं.
अरे देवाचं कोणाला कळलं नाही आता, पण कळलं तुम्हाला? मी तर आहे खेड्याचा, अरे माझा पाचशे सहाशे नऊ जातो या.
बघा असू द्या ना इकडं.
मी काय गरीब करतोय? माझा बंगला तर बघा जाऊन. मी काय गरीब करतोय? हे अवतार घेतला म्हणजे आईसाठी घेतला.
भाऊ भाऊ हा हा ना इकडं आणा थोडं.
लावा लावा दादा, तुमच्यासाठीच आहे, माझ्यासाठीच आहे.
ती पॅन्ट काढा.
मला बी एक पोरगा आहे. माझा पोरगा कुठं आहे? पंजाबला आहे. तेरा हजार जोड्या नाही पोराची. असं पोरगा ना सीताराम भीमराव पाटील, निस्ता नवसा खर्डीच्या आहे, खर्डीचा सीताराम महाराज आहे का?
बरं काढा, ही खालची पॅन्ट काढा.
ही खालची काढतो आता, खाली बसा. घ्या दुसरी पॅन्ट.
हा ना ते काढा. किती घाण झाली हो पॅन्ट?
हा असा कसा धुणार आहे, पाणीच मिळणार कुठं, पाणी बाबा मध्ये फिरलो, मूल्यमध्ये सुद्धा पाणी मिळणार, मूल्यमत नाही पाणी ना.
लय घाण झाली. होय
हा कुठे बाजारात कुठे हवा एवढा उची आणि आपल्या पायानं खाली उतर बरं आलं पाहिजे.
हा चाल चल घ्या.
मूल्यमध्ये पाणी मिळणार.
थंडीच वाजत नाही तुम्हाला आता.
हा एक नंबर झालं झाला.
हम्म मी करणार वरती ना तुम्ही पाहिला बुवा
हो हा नाही तर खाल्लं चांगला लय आपदा करू ना.
बरोबर.
येला जाणं की थांबा थांबा, ही अडकवा अडकवा.
हम्म
हा म्हणजे मी येला जाणं येला जाणं घेतो. थांबा
थांबा थांबा थांबा इकडं जा.
थांबा एक मिनिट,
तुमची मोडा, मी काय करत नाही.
थांबा थांबा थांबा
एका काठीत अडकले
थांबा थांबा. हे काय झालंय, सूर्यामुळे वळत नाही पाय, हे कसं वळतोय, असं वळत
नाही हे.
नाही. ओके आता काय नाही झालं, कटमध्ये झालं, अंग तेवढं जागलं.
हम्म बरं आता मी काय म्हणतो, तुम्ही एक कडाला बसता तिथं.
घ्या आता
हम्म हा मी सगळं तिथं बघू, सगळं घेऊ तिकडं.
मी का जागा सोडायचं नाही नाही थांबा. हा नाही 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 थांबा, मला पिशवी घेऊ द्या, मी घेतो सगळं.
तुम्ही अगोदर चला, मी सगळं घेऊन येतो तिथं. हा बरं घ्या,
हे दादा हे हे टाका
बरं घ्या घ्या.
बांधा मला आपल्या साईडला या.
कोण आहे?
हा नाही नाही फडक्याने बांधलाय, ओढून लय दिवस झालं.
ओ चला. गर्दी व्हायला लागली.
बोलवते.
हे सगळं चौकात पोरे जेव्हा
हो चला की गाडी ट्रॅफिक जाम व्हायला लागलं राव, काय तुमचं ट्रॅफिक जाम झाले सगळं आवला
हा, समजा हा ट्रॅफिक माझं काय समज तुम्ही इथे काय करताय?
माणसं थांबले द्यावला.
माझं काय माझ्यापाशी काय माणसं
हो गर्दी करू नाही जावं राव घ्या
केवढा आम्हाला जायचं चला.
घर आहे त्यांचं. ते कोण आहे आता लागला दादा
माणसं बाजूला जायला काय त्याला बोलून घेऊया आपण साईडला घेऊ माणसं.
ना हो लय गोळा लय ट्रॅफिक झालतं, आम्ही वैतागून इकडं आलोय.
गाडी आडवी मारलेली.
हा
Pune Pune आडवी मारली ती गाडी.
असं राहू दे. तर मित्रांनो मदत करायची तर खूप मोठी इच्छा होती, पण आजोबाचं एकदम मानसिक संतुलन बिघडलं आणि त्यांच्यापासून जी येणाऱ्या उग्र शब्द असतील किंवा इतर काही शब्द असतील त्याच्यामुळं आम्ही माघार घेतला आणि त्यांची पूर्ण तुम्ही गर्दी पाहू शकता. त्यांनी कालवा करून अशी खूप मोठी गर्दी गोळा केली. तर मग शक्यतो जेवढा माणूस म्हणून एक हात मदतीचा देता येईल तेवढा माणूस म्हणून एक हात मदतीचा आपण नक्कीच त्यांना दिलेला आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटू, तोपर्यंत असंच सहकार्य आणि सपोर्ट करत राहा. मित्रांनो त्यांचे जे चार पाच काही उग्र शब्द आले त्यामुळे आपण तिथनं माघार घेतलेला आहे आणि बरेच असे पब्लिक रोडला गोळा झालते, त्यामुळे व्हिडिओ काढणं आणि माणूस म्हणून एक हात मदतीचा केलेला शंभर टक्के दाखवणं अशक्य आहे. तरी दिलगिरी व्यक्त करतो, पण अशा प्रकारे माणूस म्हणून एक हात मदतीचा करताना बऱ्याच अशा समस्यांना सामोरे जावं लागतं आणि शंभर टक्के तुम्हाला दाखवणं शक्य नाहीये, त्यामुळं तुम्हाला बाकीचं काय दाखवणार नाही. इथंच आपलं माणूस म्हणून एक हात मदतीचा देऊन थांबवतो. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटू.